मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहोमक आज सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला अजिबात विसरू नका कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू भाऊ कडू यांचं आमरण उपोषण चालू आहे आज उपोषणाचा सहावा दिवस आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना पहिल्यापासून कर्जमाफीच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेऊन आहे आम्ही देखील अर्थमंत्री अजितदा जेव्हा या प्रश्नाच्या संदर्भात भूमिका बदलली त्यावेळेला या शासनाचा निषेध म्हणून प्रांत कार्यालयावर पाडव्याच्या दिवशी काळी गुढी उभारून या शासनाचा आम्ही निषेध केला पोलिसांनी तसं जर पाहिलं तर या राज्यकर्त्यांनी जाहीरनाम्यात शब्द देऊन जाहीरनाम्यात आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवून मतं घेतली आणि सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातवारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं आणि सबसेल यांनी पलटी मारली एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल अजितदादांची राष्ट्रवादी असेल आणि भाजप या तिघांनी मिळून एकत्रित ही निवडणूक लढवली आणि एकत्रित हा जाहीरनामा होता आणि मग अजितदादा सांगतायत की आता आमच्याकडं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी पैसे नाहीत अठ्ठावीस मार्चला तुम्ही हे सांगताय तीन दिवसात शेतकऱ्यांनी कुठून पैसे आणायचे मग तुम्ही कशासाठी शेतकऱ्यांना शब्द दिला होता कशासाठी जाहीरनाम्यात आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार परत सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू अजितदादानी तो जाहीरनामा पाहिला नव्हता का त्यांना ती गोष्ट माहीत नव्हती का म्हणजे एकानी एक बोलायचं दुसऱ्यानी पलटी मारायची अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळून शेतकऱ्यांची फसवणूक करून तुम्ही शेतकऱ्यांची मतं घेतली आणि सत्तेमध्ये आलात आणि आज दररोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत हमी भाव ज्या मालाला आहेत हमी भावाप्रमाणे त्या मालाची खरेदी होत नाही मालाला कुठल्याही प्रकारे उत्पादन खर्चावर आधारित भाव त्या ठिकाणी मिळत नाही शेतीचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय दिवसेंदिवस शेती तोट्याची बनत चालली आहे आणि शेतकरी केवळ पन्नास हजाराच्या कर्जासाठी आत्महत्या करतोय एवढी लाजिरवाणी गोष्ट आहे आणि तुम्ही शब्द देऊन फिरवताय आज बच्चू भाऊ कडूनचा सहावा दिवस उपोषणाचा आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्णपणे या आंदोलनामध्ये त्यांच्या बरोबर आहे आणि उद्या आम्ही त्या संदर्भामध्ये पुन्हा नाशिक महामार्गावर रस्त्यावर उतरून आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत आणि बच्चू भाऊंना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही सात बारा दिलेल्या शब्दाप्रमाणे कोरा करत नाही तोपर्यंत आम्ही पाठीमागा हटणार नाही या पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अतिशय तीव्र केलं जाईल या, या परिसरामध्ये कुठलेही मंत्री येऊ लोकप्रतिनिधी त्यांचे कार्यक्रम उधळले जातील त्या ठिकाणी जाहीर कार्यक्रमामध्ये घुसून त्यांना जा विचारला जाईल शेतकऱ्यांची ताकद काय आहे शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे त्यांना आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही